रे नगरमध्ये अपंगांना घरे दिलेच पाहिजे, केंद्रीय समाज कल्याण मंत्र्यांना अपंगांचे निवेदन. सोलापुरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या घरकुलात अपंगांना पंचवीस टक्के सवलतीत पंधराशे दिव्यांगांना घरे देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य अंध अपंग व्यंग संस्थेच्या वतीने केंद्रीय समाज कल्याण मंत्री मेघवाल साहेब यांना सोलापूर विश्रामगृह येथे संघटनेचे अध्यक्ष बाबूलाल फणीबंद यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे देण्यात आले आहे. सदर निवेदनात रेनगर या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पाच टक्के अपंगांना म्हणजे एकूण पंधराशे घरे पंचवीस टक्के सवलतीत मिळावे असे नमूद करण्यात आले. त्याचबरोबर एकशे तेरा अपंगांना घरे दिल्याचे संस्थेच्या वतीने माहिती देण्यात आली आहे. परंतु प्रत्यक्षात एकाही दिव्यांगाला घर दिले गेले नाही. यावरून संस्थेचे पदाधिकारी आणि संस्थापक माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांचा पूर्ण भोंगळ कारभार स्पष्ट दिसून येतोय. म्हणून या संस्थेची सखोल चौकशी करून कार्यवाही करावी असे नमूद करण्यात आले आहे. बाबूलाल फणीबंद यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात तौफिक शेख, ऋषिकेश मंडलकर, किशोर इगवे, घनश्याम रणदिवे, विजय बिराजदार, फातिमा शेख आदी उपस्थित होते.
कित्येक वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत आहे रेनगरबद्दल. कित्येक वर्षापासून आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे. पत्रव्यवहारमध्ये तिने स्पष्ट म्हणलेलं आहे, आज की देता येत नाही असं तसं म्हणून पाठवलेलं दिलेलं आहे. मग नंतर ना कोर्टात याचिका दाखल केल्यानंतर आम्ही मग तेव्हा तिने ॲक्शन घेऊन कलेक्टरने साहेबांनी कलेक्टर साहेबांनी पत्र दिले तिला. पत्रानुसार तिने एकशे तेरा लोकांची यादी देण्यात आलेली आहे रेनगरवाले. ह्याकरता आम्ही पंतप्रधान मोदी साहेबाला एवढंच मी मी बोलू शकतो काय, सबका विकास सबका साथ बोलकर तुम नारा दिए, बस सबका साथ कहाँ हुआ? दिव्यांगों को अभी तक घर नहीं मिला. पक्का घर देने के लिए आप बोले थे मोदी साहब, तुम यहाँ पर आके चौदह पंद्रह हज़ार घर तुम चाबी दिए एकोणीस दोन एकोणीस एक दोन हज़ार चौबीसला तुम चाबी दिए. चाबी देने के बाद दिव्यांगों के लिए एक भी घर नहीं देने को आया. क्योंकि क्या दिव्यांग क्या मतदार संघ नहीं है क्या हम लोग? मोदी साहब एवढं हमारा लक्ष्य डालो उसके अंदर कि हमारे को पक्का घर तुम देतो बोले थे. हम रे नगर में हम कब से हम दो साल से हम भांडण कर रहे हैं.
निवेदन कोणाकोणाला दिलं?
रे नगरमध्ये कामगारांना दिले, ज्येष्ठ नागरिक, बंदमेन.
निवेदन निवेदन काल निवेदन म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे.
हां, जिल्हाधिकारीला परवा दिवशी निवेदन दिलं पंचवीस तारखेला, सव्वीस तारखेला, सत्तावीस तारखेला हे राम रामसाहेब आणि मेघवाले केंद्रमंत्री आहेत, त्यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. आमच्या हक आम्हाला मिळवून द्या म्हणून आम्ही निवेदन देण्यात आलेले आहे. ह्याकरता आम्ही मोदी साहेबांना हे पाठपुरावा करत आम्ही हे इजाबुजी किती भ्रष्टाचार झाला दिव्यांगाच्या नावावर काय नाही ह्या जरा खुलासा करावा म्हणून आम्ही आम्ही राम मेघावाले साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आले आहे. ह्याकरता आम्ही हिजा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. याकरता आम्ही रिक्वेस्ट आहे की आमच्याकडनं मी सगळे मीडियावाल्यांना हे जरा पाठपुरा करा रेनगरसाठी. दिव्यांगांना तीस हजार घरं म्हणजे पंधराशे घरं निघतात दिव्यांगांना. एक एकशे तेरा लोकांना यादी देण्यात आलेली आहे. ह्याकरता एकशे तेरा लोकं, बाकीचे लोकं नाही का दिव्यांग? ह्याकरता ते सगळे जणाला सभासद वर्गणी घेऊन सभासद हे करून मग ते खुलासा करावा. आम्हाला घरं कधी देणार, काय देणार, किती देणार, कितीला बसणार, कसं हप्ता भरावं, कसं काय करावं आणि किती सभासद फी आहे तुमची, हे खुलासा करावा म्हणून आमची एक विनंती आहे. राम साहेबाला आम्ही दिलेले आहे. ह्या या महिन्यामध्ये अगर पंधरा दहा पंधरा दिवसांमध्ये आमचा निकाल नाही झाला तर तीव्र आंदोलन आम्ही छेडता येणार आहे. सगळं आता आम्ही एक कमीत कमी आता तीन तारखेला आंदोलन केलं, तीन डिसेंबरला, अजूनपर्यंत काही मिळालं नाही. मग परवा सतरा तारखेला केले, सतरा फेब्रुवारीला, तेव्हा पण काही मिळालं नाही. आम्ही प्रत्येक वेळी असं आंदोलन करून का उपयोग? आमच्या हक आम्हाला शासनाचे जे नियम आहे त्या नियमाप्रमाणे आम्हाला मागायला आले. आम्ही कुणाच्या वैयक्तिक मागत नाही, आम्ही कुणाला काय आम्ही बळजबरी करत नाही. शासनाचे जे पाच टक्के जी आरप्रमाणे आम्ही मागतो, ह्याकरता आम्हाला लवकर ते लवकर आम्हाला निर्णय मिळाला पाहिजे, या माझी विनंती आहे.